yawal शहरातील बाबुजीपुरा भागातील रहिवासी एक सहा वर्षीय बालक हा शुक्रवार सायंकाळपासून बेपत्ता झाला होता. या बालकाचा मृतदेह शनिवारी त्याच्या घराशेजारीलच रहिवासी एकाच्या घरात एका कोठीत मिळून आल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. दरम्यान सदर बालकाचा मृतदेह त्या ठिकाणी मिळून आल्यानंतर या बाबुजीपुरा भागात संतप्त जमावाने मोठ्या प्रमाणावर गर्दी केली, तर मारेकरीच्या दुकानावर देखील दगडफेक करण्यात आली. यामुळे yawal शहरातील दुकानदारांनी दक्षता म्हणून आपापल्या दुकाना बंद केल्या आहेत. तर या जमावाला पांगवण्यासाठी दंगा नियंत्रण पथकास बोलवण्यात आले आहे. शहरातील बुरुज चौकपासून ते बाबुजीपुऱ्यापर्यंत प्रचंड जमावाची गर्दी जमलेली आहे. दरम्यान हा खून का झाला हे अद्याप स्पष्ट झाले नसून जमावाला पांगवण्यासाठी शनिवार दिनांक सहा september रोजी दुपारी एक वाजेपासून पोलिसांचे प्रयत्न सुरू झाले होते. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. शहरातील बाबुजीपुरा भागातील रहिवासी मोहम्मद हन्नान खान मजीद खान वय सहा वर्ष हा मजीद खान जनाब यांचा मुलगा शुक्रवार दिनांक पाच september सायंकाळी सहा वाजेपासून बेपत्ता झाला होता. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नव्हता. दरम्यान शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास या बालकाचा मृतदेह त्याच्याच शेजारी राहणाऱ्या बिस्मिल्ला खलिफा दस्तगीर खलिफा याच्या दुमजली घरातील वरच्या मजल्यावर एका कोठीत मिळून आला. घटनेची माहिती yawal शहरात वाऱ्यासारखी पसरली आणि घटनास्थळी प्रचंड जमाव एकत्र झाला. जमावाला शांत करण्याकरिता Haji Shabbir Khan, Mohammad Khan, D Y S P Anil Badgujar, police निरीक्षक रंगनाथ धारबडे, yawalचे शरद कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाळवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस उपनिरीक्षक एम जे शेख, अयाज खानसह मुस्लिम समाज बांधवांनी खूप प्रयत्न केले, मात्र जमाव शांत झाला नाही. तसेच संतप्त झालेल्या या जमावाने बिस्मिल्ला खलिफा यांच्या मेन रोडावरील बारी चौकाच्या अलीकडे असलेल्या दुकानावर दगडफेक केली. या घटनेनंतर शहरातील व्यावसायिकांनी खबरदारी म्हणून आपापल्या दुकाना बंद केल्या आहेत. तसेच yawal पोलिसांनी दंगा नियंत्रण पथकास पाचारण केले आहे. फॉरेन्सिकचे पथक देखील या ठिकाणी दाखल होत आहे. सध्या yawal शहरात तणावाचे वातावरण असून बाबुजीपुरा भागात तर बुरुज चौकात प्रचंड नागरिकांची आणि बघ्यांची गर्दी आहे व पोलीस बंदोबस्त देखील आहे.
बिल्डिंग पड़ा हुआ सामने।
आप थोड़ा सा हमको समय दे दीजिए, शांतता बरकरार रखिए।
पीछे हो जाओ, पीछे.
आप थोड़ा सा हमको समय दे दीजिए, शांतता बरकरार रखिए.
पीछे हो जाओ, पीछे.